हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल एकदम थंडगार, रिफ्रेशिंग आणि टेस्टी असा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे झटपट तयार होणारा काकडीचा ज्यूस. आज आपण इथे बनवणार आहोत तीन ग्लास ज्यूस. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दोन काकड्या. काकड्या आपण स्वच्छ धुवून इथे घेतलेल्या आहेत आणि सर्वप्रथम पिलरच्या मदतीने आपण या दोन्ही काकड्या सोलून त्याचे मागचे आणि पुढचे टोक देखील काढून घेणार आहोत. उन्हाळ्यात आपल्याला जास्त काही खायची इच्छा होत नाही, त्यामुळे आपण लिक्विड डाएटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस किंवा मिल्कशेक तयार करून घेऊ शकतो. यापूर्वी देखील आपण आपल्या चॅनलवर मिल्कशेक आणि ज्यूसच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही आवर्जून बघा. दोन्ही काकड्या आपल्या इथे सोलून झालेल्या आहेत, त्याचे आता आपण इथे या पद्धतीने लहान लहान तुकडे करून घेणार आहोत. इथे आपण सर्व काकडीचे या पद्धतीने बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता आपण ज्यूस बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये सर्वप्रथम आपण टाकणार आहोत कट करून घेतलेली काकडी. हा ज्यूस आणखी टेस्टी बनण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत दहा ते पंधरा पुदिन्याची पाने. फ्रेश पुदिन्याची पाने आपण इथे वापरलेली आहेत आणि ही पाने देखील आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याबरोबरच इथे आपण टाकणार आहोत अर्धा इंच आल्याचे तुकडे, दीड लिंबाचा रस म्हणजे साधारणतः दोन मोठे चमचे लिंबाचा रस आपण इथे वापरलेला आहे. त्याबरोबरच इथे आपण टाकणार आहोत पाव चमचा काळे मीठ, पाव चमचा साधे मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि एक ग्लास पाणी. आणि हे सर्व घटक आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. हा रिफ्रेशिंग काकडीचा ज्यूस बनवत असताना मी इथे साखरेचा वापर केलेला नाही. तुम्हाला हवे असेल तर स्वीटनर म्हणून तुम्ही इथे साखर किंवा मधाचा वापर आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. काकडी आणि इतर सर्व घटक आपण व्यवस्थित ब्लेंड करून घेतलेले आहेत आणि इथे आपला उन्हाळा स्पेशल काकडीचा ज्यूस तयार झालेला आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण हा ज्यूस डिरेक्टली असा देखील पिऊ शकतो किंवा आपल्याला प्लेन ज्यूस हवा असेल तर या पद्धतीने तो गाळणीने आपण गाळून देखील सर्व करू शकतो. इथे आपला अतिशय टेस्टी, रिफ्रेशिंग आणि झटपट तयार होणारा काकडी पुदिन्याचा ज्यूस तयार झालेला आहे. चला तर मग ज्यूस आपण लगेचच सर्व करूया. त्यासाठी ग्लासमध्ये सर्वप्रथम आपण टाकणार आहोत दोन तीन आईस क्यूब्स आणि एक एक लिंबाची स्लाइस. आपल्याला हवे असेल तर काकडीच्या देखील एक दोन स्लाइसेस करून त्या आपण इथे टाकू शकतो. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत तयार करून घेतलेले काकडीचे ज्यूस. फक्त ज्यूस टाकण्या अगोदर आपण ते चमच्याने व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घेतलेले आहे आणि मगच आपण ते ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. यावर आता आपण आपल्या आवडीप्रमाणे काकडीची स्लाइस आणि पुदिन्याची पाने ठेवून गार्निशिंग करू शकतो.
ज्यूस बघूनच लगेचच आपल्याला पिण्याची इच्छा होईल इतका टेस्टी असा हा ज्यूस इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील या उन्हाळ्यात थंडगार, रिफ्रेशिंग आणि झटपट तयार होणारा हा काकडीचा ज्यूस नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.